इंग्रज सुद्धा गांधीजींना घाबरायचे त्याचबरोबर भाजप आणि नरेंद्र मोदी सुद्धा गांधी परिवाराला घाबरतात असा घणाघात नाना पटोले यांनी केला ज्यांना हे घाबरतात त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून कारवाई करणं ही नरेंद्र मोदी आणि भाजपची परंपराच असल्याचं चा त्यांनी म्हटलं गांधी परिवार हे देशासाठी समर्पित आहे त्यांचं बलिदान देशासाठी आहे याची जी भीती आहे ती बीजेपीला सत्तेतून बाहेर जाण्यासाठी एक मार्ग निघेल असंही नाना पटोले यांनी सूचक वक्तव्य केलंय आपण पाहिलं असेल इंग्रजसुद्धा गांधीला घाबरायचे त्याचप्रमाणे भाजप नरेंद्र मोदीचं सरकार गांधी परिवाराला घाबरते म्हणून आ दोन हजार चौदापासून तर आतापर्यंत नरेंद्र मोदीजी असतील किंवा भाजपचे पिलावळ असेल हे गांधी परिवाराचं नाव घेऊन त्या त्यांना आरोप केल्याशिवाय त्यांना राजकारण करता येत नाही ज्याला हे घाबरतात त्या त्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करून कारवाई करणं ही केंद्रातल्या नरेंद्र मोदीच्या आणि भाजपची परंपरा राहिलेली आहे त्यामुळे या, या सगळ्या गोष्टीला देशातले लोक समजत आणि त्याच्यामुळे गांधी परिवार देशासाठी समर्पित आहे त्यांचा त्याग या देशासाठी आहे त्यांचं बलिदान या देशासाठी आहे त्यामुळे या, या पद्धतीचं ही जी घाबरडपणा आहे जी भीती आहे हीच बी जे पीला त्यांच्या सत्तेतून बाहेर जाण्यासाठी हा एक मार्ग निघेल आणि त्याच्यामुळे आणि परिवाराला भारत गांधी परिवाराबरोबर म्हणून नागपूरचे कृष्ण कुमार पांडे यांचं निधन झालं होता त्यांच्या म्हणणं मदत नाही मी तपासून घेतो